मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी, कसे आहात? तर आजचा वार आहे शनिवार. तर मंडळी आज माझा उपवास आहे. तर बजरंग बली की जय मंडळी, सर्वांनी बोला. आपला आहे मारुतीरायाचा वार. तर प्रत्येकाने ह्या दिवशी आपण हनुमान चाळीसेचं पठण केलं तर खूप मोठा फायदा जीवनामध्ये होतो. कालच रात्री मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला असेल, एखादा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल शॉर्ट वगैरे, खूप मोठा पाऊस आमच्या इकडे झालेला आहे. तर तुमच्या भागामध्ये मंडळी पाऊस आहे का चालू किंवा कमी आहे, जास्त आहे, कमेंट करा. तुमचं गाव कमेंट करा, म्हणजे की समजून जाईल की कोणत्या भागामध्ये पाऊस चालू असतो. तर इथं तर पाऊस पडलेला आहे, मी परत एकदा तुम्हाला दाखवतो कसा पाऊस पडला.
बसणार आहे. पप्पा पण काय चुकेल?
बाप असेल किती मोठा पाऊस झालेला होता. तर तुमच्या भागात मंडळी पाऊस चालू आहे का मंडळी, कमेंट करा. बाय. मग मेंढरा आली ती का? मेंढरा आली ती बघा किती मेंढरा आलेली आहेत.
दोन मेंढरा आणि दोन मेंढरे आणि अजून दोन मेंढरे कुठे आहे?
अरे बापरे, घोडा आहेत का ग त्यात? त्याच्यात घोडा आहे का?
नाही, तो तिकडे पळून गेला.
नाही, घोडा नाही, गाई आहे, मेंढरा आहेत.
गाय नाहीये पप्पा तिथे बघ.
तो मुलगा बघ कसं मेंढरा राखायला लागलाय. मेंढरा बघ कशी ही करायला लागली ते.
काय
वा, आता पाणी प्यायला जाते तिथं. चालला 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 चालला,
पप्पा काव आहे तिथं, काव मोठी काव आहे, मोठी काव.
बघ की पाणी प्यायला आली ती मेंढरं. बघ ही पाणी प्यायला आली, दिसली का? पाण्या पाण्यातून गेला, पाण्यातून चालली ते.
हम्म.
आता इथं पुढं जाते ते आणि पुढं जाऊन पाणी पिते ते तिथं.
इथं पाणी.
कळलं का?
पप्पा घोडा कुठे आहे?
मंडळी खूपच मोठा पावसाची सुरुवात झाल्यामुळे बघू शकता आरुषी आरवीची मैत्रीण आलेली खेळायला. तर दोघेजण ते कपडेच काढत बसलेले आहेत, सगळे कपडे काढायला लागलेले आहेत मंडळी, बघू शकता.
इथे असं ओय म्हणजे ओय.
होय म्हणते ते.
हा
काय करायला आलाय रे? कपडे काढायला आलाय? काढा काढा, काढा काढा.
हा पाऊस येतो होता. हा मोठा पाऊस आला. अरे खेळायला खेळली.
मोठा आला ना, खेळा खेळा. मंडळी बघितलंच असेल, न सांगता बघू शकता दोघांनी कपडे पूर्ण काढलेले आहेत. त्यांना वाटलं की कपडे आपले भिजून जातात, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली आरवी काढत होती आणि आरुषी पण तिच्या मागे कपडे सगळे काढून आतमध्ये व्यवस्थित ठेवलेले आहेत. तर आता आपण बघूया प्रियाचं काय चाललेलं आहे. तर बघू शकता हे काहीतरी इलॅस्टिक वगैरे घेतलेलं आहे, त्याची मापं वगैरे घेतलेले आहेत. हे बेडशीट आहे बघा आमचं जुनं, तर त्याला एकदम शिवायचं चालू आहे. म्हणजे की बेडशीट जे आहे ते आपलं हातरल्यानंतर ना ते थोडंसं इकडं तिकडं जातं, लगेचच म्हणजे खराब होऊन जातं. खराब म्हणजे फिट्ट बसत नाही एकदम. तर त्याच्यासाठी ते काहीतरी बनवून दाखवते म्हणत होते की मला हे येतंय, करू का? तर मी म्हणलं कर. तर बघू शकता हे जोडलेलं आहे सगळं, गुंचीसारखं केलेलं आहे. तर आता बघू शकता बेडशीट हातरलेलं आहे, अशा पद्धतीनं मंडळी झालेलं आहे. साईडला कोपरे बघू शकता, इलॅस्टिक आहे, फटाफट लावलं का एकदम टाकाटक बसून जातं मंडळी, बघू शकता.
मंडळी बघितलं असेल कसं बसलेलं आहे, बघू शकता. एक साधं बेडशीट आहे, त्याला इलॅस्टिक वगैरे लावून मस्तपैकी केलेलं आहे. आता आजी आज उपवास असल्यामुळं आता मी शाबू खाणार आहे थोड्याच वेळामध्ये. प्रियानं आता शाबू वगैरे जे आहे ते उपवासाचं सगळं मटेरियल घेतलेलं आहे आणि तळायला वगैरे चालू केलेलं आहे, म्हणजे त्याच्यानंतर शाबू करणार आहे. तर बघू शकता आता जे पापड आहेत उपवासाचे ते तळायला घेतलेले आहेत पहिल्यांदा, म्हणजे की पोरं वगैरे खात बसतात. तर इकडे बघू शकता खिचडी केलेली आहे दह्यामध्ये टाकून, तर ही वेगळ्या पद्धतीची आहे. आणि इकडे जे आहे ते छोट्या मुलांची खिचडी आहे, म्हणजे आरवी आणि भैयासाठी. तर पापड जे आहेत ते माझ्यासाठी तळलेले आहेत, बघू शकता. ह्याच्यामध्ये मुलांचं काय नाही, सगळेजण एकत्रच खाणार आहोत. तर फायनली जे ताट आहे ते असं माझं आजचं आहे, म्हणजे शाबू. तर मंडळी मी सकाळीच बाहेर आलेलो, तर जाताना म्हणलं की दुधाच्या पिशव्या घेऊन जाऊया, म्हणजे की दूध संपलं होतं. तर बेकरीमध्ये आलेलं आहे मंडळी, बघू शकता बेकरी फुल्ल भरलेली आहे. तर ब्रेड एक घेणार आहे, ब्रेड पण घेतलेला आहे. आता मी चाललेलो आहे घरी, खूप वेळ झालेला आहे मंडळी. तर बघू शकता एकदम रात्र झालेले आहे, मला वाटतं की आठ वाजले असतील. तर आता मी घरी चाललेलो आहे, कारण पाऊस येण्याची शक्यता असते. तर मंडळी आता मी घरी आलेलो आहे. घरी आल्यानंतर बघतोय तर एक बघू शकता मिक्सर खराब झालेला आहे. तर प्रिया नीट करायला लागलेले आहे, कोणती वायर वगैरे काय तर खराब झाले बघायला आले. तर बघूया आता नीट होते का, नीट होईल का काय
होतंय की.
होणार?
होणार की.
बरं बघूया आता आपण चालू करून पण दाखवतो मंडळी तुम्हाला. तर काय झालं तेही तुम्हाला सांगतो याच्यामध्ये. आणि हे प्रत्येक वेळेला होतं मंडळी असं, काय ना काय तर मिक्सरचं फॉल्ट होतच राहतोय. तर आपण घरच्या घरी करू शकता थोडा. कोणाकोणाला पाहिजे सॉस तर घ्या सॉस. आरवी दोघं पण त्याच्यात खायचं. बाया मध्ये ठेव, मध्ये ठेव, इथं ठेवायचं. ओके.